नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
एका पादचाऱ्याला धडक दिल्यानंतर पळून जात असताना एक भरधाव कार 80 फूट खोल विहिरीत कोसळली आहे. या अपघातात 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर मृतांमध्ये 2 महिला आणि 3 पुरुषांचा समावेश आहे. ही घटना जाफराबाद राजूर महामार्गावरील गाडेगव्हाण शिवारात घडली आहे. जालना जिल्ह्यात आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास राजूर जाफराबाद या मुख्य मार्गावर गाडेगव्हाण या गावाजवळ भीषण अपघात झालाय. छत्रपती संभाजीनगर येथून जाफराबादच्या दिशेने जाणारी कार ही भरधाव गाडी राजूर जाफराबाद मार्गावर सकाळी 6 वाजता जात होती. यावेळी मॉर्निंग वॉकला चाललेल्या व्यक्तीला या कारने गाडेगव्हाण फाट्यावर जोराची धडक दिली. या दरम्यान कार चालक कार घेऊन पळून जात होता. या गडबडीतच सदर कार रोडच्या काही अंतरावर असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत जाऊन कोसळली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी तात्काळ विहिरीकडे धाव घेतली, मात्र तोपर्यंत पूर्ण कार पाण्यात बुडाली होती. याची माहिती नागरिकांनी तात्काळ टेंभुर्णी पोलिसांना दिली. त्यावेळी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येत बचाव कार्य सुरू केले. मात्र पाणी जास्त असल्यामुळे विहिरीतून गाडी वर काढण्यासाठी आणि बुडालेल्या प्रवाशांना वर काढण्यासाठी पोलिसांना आणि अग्निशमन विभागाला अडचणी निर्माण होत होत्या. सुमारे 7 ते 8 घंटे अथक प्रयत्न केल्यानंतर पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी तसेच अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पैठण येथून आलेल्या तरुणांनी हे सर्व मृतदेह वर काढले. यामध्ये 2 महिलांचा आणि 3 पुरुषांचा समावेश आहे. ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मलाबाई सोपान डकले, पद्माबाई लक्ष्मण भांबीरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबीरे अशी चौघांची नावे आहेत, तर एका मयताचे नाव अद्याप अस्पष्ट आहे, अशी माहिती जालना जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली आहे.
अरे हिंदी परफेक्ट हिंदी मराठी का?
सर, क्या घटना हुई है?
इथे टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दी गावचे जवळ ते हायवे होता, तिकडे एक स्पीडमध्ये कार येत होती i20. त्यांनी एक सडकवर माणूसला धडक दिली. त्यानंतर आउट ऑफ कंट्रोल होऊन तो विहिरीमध्ये पडली गाडी. ते गाडीमध्ये 5 लोक होते, 3 पुरुष 2 महिला. ते पाचही मयत झाले. त्यांचा रेस्क्यू ऑपरेशन करून बॉडी काढलेली आहे. त्यामध्ये हे डायव्हर्स लोक उपस्थित होते, त्यांनी खूप मदत करून जे लोकलचे लोक आहेत ते सगळ्यांनी मिळून क्रेन JCBचा वापर करून 80 फूट खोलचा विहिरी होता, त्या पूर्ण पाणीतून होता, भरलेला होता पाणी. तर काही 10-12 फूट पाणी काढून ते शक्य झालं रिकवर करणे. ते रिकवर करून आपण बॉडी PM साठी पाठवली आहे. आता व्हेकल काढण्याचा प्रयास सुरू आहे.
नाव निष्पन्न झालेले आहे. ते गेवराई, गुंगी आणि कोपर्डा हे दोन गावाचे 5 लोक होते. तर नाव तुम्हाला आपण डिटेलमध्ये देऊ.
समाजात प्रसारमाध्यमाची भूमिका महत्त्वाची आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. पत्रकारांच्या व्यावसायिक जीवनात असलेल्या अनेक आव्हानांवर मात करून ते काम करत असतात. देश आणि समाजाच्या जडणघडणीत प्रसिद्धी माध्यमांची भूमिका महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन कालिका स्टीलचे संचालक उद्योजक अनिल गोयल यांनी केलंय. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरातील श्री अनोखा गणेश मंडळाच्या बाप्पांची गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी पत्रकारांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी उद्योजक अनिल गोयल बोलत होते. ऑल इंडिया स्टील असोसिएशनचे अध्यक्ष योगेश मानधनी, मंडळाचे संस्थापक अजय भरतिया, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल, पुरुषोत्तम भक्कड, राजकुमार दायमा, गौरीशंकर देवीदान, गणेश तिवारी, रोहित भुरेवाल, श्याम भुरेवाल आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी योगेश मानधनी म्हणाले की भारतीय संस्कृती, सण उत्सवांचे महत्त्व मोठ्या प्रमाणात असून आपल्या लेखणीद्वारे पत्रकार बांधव गणेशोत्सव राबवण्यात येत असलेल्या सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक उपक्रमांना व्यापक प्रसिद्धी देऊन जनमानसात नवचैतन्य निर्माण करत असतात, असंही त्यांनी नमूद केलंय. जगदीश भारतीय यांनी ऊन, वारा, पाऊस, वादळ अशा कोणत्याही परिस्थितीची पर्वा न करता दैनंदिन घटना घडामोडी जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकारांमुळे लोकशाहीचे अस्तित्व अधिक सशक्त आहे, असं म्हटलं आहे. यावेळी पत्रकार Dilip Pohinekar, voice of media संघटनेचे विकास बागडी, सुनील खरात, मिलिंद जोशी, शरद सोनटक्के, आशिष रसाळ यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय.
हार्दिक हार्दिक स्वागत करता है। एक भव्य दिव्य 108 किलो की चांदी की मूर्ति जिसको हम गोल्ड का रूप दिए है, ऐसे हमारे जनक अनिल जी गोयल और योगेश जी मांगाना की कल्पना से यह मूर्ति को सभी सदस्य द्वारा बनाया गया है। और आने वाले 31 तारीख से 6 दिन लगातार यहाँ पर महाप्रसादी रखी गई है और उसी के साथ एक लाइव झांकी जो कि हरियाणा से 30 कलाकार जालना वासियों के लिए आ रहे हैं। कृपया आप सभी जन इसका आनंद लीजिए और भव्य दिव्य लाइटिंग के साथ एक चांदी गोल्ड की मूर्ति यहाँ पर अनोखा मेंबर द्वारा आयोजित की गई है और एक भव्य दिव्य लाइटिंग का भी यहाँ आयोजन किया गया है। छत्रपति शिवाजी महाराज पुतला जालना, सभी पत्रकार बंधुओं का यहाँ आप जो पधारे उनका धन्यवाद। अनोखा गणेश मंडल के सभी सदस्यों द्वारा।
गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहतो आणि जसं नाव आहे गणपतीचं अनोखा गणेश मंडळ, तसं यांचा देखावा देखील काहीतरी वेगळा, अनोखा, हटके असतो. मी 23ला या गणपतीची बातमी केली होती की चांदीचा गणपती म्हणून. आज ही प्रगती होत आहे आणि हळूहळू जालनेकरांसाठी हा आता सोन्याचा देखील गणपती व्हायला लागला आहे.
मी गणपतीजवळ प्रार्थना करतो की ह्या ज्या गणेश मंडळाचे सगळे सदस्य आहेत, विशेष म्हणजे कुठलीही देणगी न घेता ते करत आहेत, तर गणपती बाप्पा त्यांना भरभराटी देवो आणि 2 वर्षानंतरच्या ऐवजी पुढच्या वर्षीच हा गणपती पूर्णपणे सोन्याचा होवो, हिरे जडित रत्न जडित होवो, अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व गणेश मंडळाला शुभेच्छा देतो. ज्यांनी माझा सत्कार केला, मला गणपतीची सेवा करायची संधी मिळाली, त्यांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
दगड़ूशेठ सतिया जी, जो जालना के पहले भावी महापौर, सर मैं आपको बधाई देना चाहता हूँ। दूसरी बात, हमारे बाल मित्र विनोद जी सर पांडाना से, अनिल सर जी, गोयल सर, जिनका विशेष आशीर्वाद मेरे ऊपर है, अग्रवाल जी, आप सभी का बहुत धन्यवाद कि जालना शहर के अंदर सर हम सभी के कार्यक्रम में जाते हैं, लेकिन हमारे को बुला के कार्यक्रम लेना ये एक अपने आप में बहुत बड़ी बात है। और हम आपसे चाहेंगे कि आने वाले साल इससे भी अच्छा बड़ा कार्यक्रम लो। और सोने का भी जो बोल दिए कि चांदी का गणपति सोने में होना, तो मैं बोलता सर मुकुट हीरे का होना सर।
हो जाएगा.
बस, धन्यवाद सर.
जालना शहर महानगरपालिका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची महाआरती माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल या देखील उपस्थित होत्या.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचिता परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जगता मुकुट शोभतो खरा चंदनचे नोपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्व सोन स्वामी रक्षावे वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि चैतं नमामि.
सदा वसंतम मंदार
मांदारमाला न कृपालकाहि कृपालमाला निश्चय करावे. दिगंबराय दिगंबराय हरि ओम.
दिगंबराय
जज्ञेन जज्ञवजन्त देवाः स्वामी धर्मान्न प्रसन्न साहिनी.
चल रहे मामा इधर से ले सुनील.
हाँ हाँ. राष्ट्रवादी में गया अरविंद चौहान.
नहीं नहीं, आ जाएंगे साहब.
हाँ, लगा रहा हूँ.
नहीं नहीं, आ जाएंगे. नहीं नहीं, आ जाएंगे.
सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस प्रशासनाच्या वतीने शहर वाहतूक शाखा कार्यालयापासून शहरातील विविध ठिकाणी मार्गक्रमण करत रूट मार्च अर्थात पथसंचालन करण्यात आलंय. शहरातील विविध पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या रूट मार्चमध्ये सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं होतं.
कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, सर्वांनी काटेकोरपणे कायद्याचे पालन करावे, सण उत्सवाच्या काळात ध्वनी प्रदूषण करू नये, कुठल्याही प्रकारचे गैरकृत्य करू नये, सर्वांनी सण उत्सव हे आनंदात साजरे करावे. या सर्व बाबी संदर्भात पोलीस प्रशासनाच्या वतीने जालना शहरातून रूट मार्च अर्थात पथसंचालन करण्यात येत असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माहिती देताना सांगितलंय. या रूट मार्च प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्यासह 20 अधिकारी, SRPFचे 100 जवान, SRPFचे जवान, होमगार्ड जवळपास 300 पोलीस जवानांचा या रूट मार्चमध्ये सहभाग होता.
जालना शहरातून रूट मार्च काढण्यात येतो, काय भूमिका आहे?
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण शहरातून रूट मार्च काढलेला आहे. यामध्ये विसर्जन मिरवणुकीचा मार्ग आणि सर्व संवेदनशील स्थानं जे आहेत शहरामधली ते आम्ही कव्हर करत आहोत. आज पर्टिक्युलरली सदर बाजार आणि कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीतली हे पॉईंट्स आम्ही कव्हर करत आहोत. या रूट मार्चमध्ये मी स्वतः, आमचे चंदनझिरा, सदर बाजार, तालुका जालना या सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हजर आहेत. त्याचबरोबर साधारणपणे 20 अधिकारी आहेत. SRPFचं एक पूर्ण कंपनी आहे ज्यामध्ये 100 जवान आहेत. त्याचबरोबर आमचं RCPचं प्लाटून आहे, प्लस सदर बाजार आणि कदीम जालना, तालुका जालना आणि चंदनझिरा या सर्व पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि होमगार्ड महिला व पुरुष असे मिळून साधारणपणे 350 अंमलदार आहेत. आमच्या RCP platoon पण यामध्ये सहभागी होत आहे. आमच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आम्ही हा रूट मार्च या काढलेला आहे.
कुठून काढणार आहेत, कुठपर्यंत काढणार आहेत?
आता मामा चौकातून आमचा पूर्ण विसर्जन मिरवणुकीचा जो मार्ग आहे तो आम्ही कव्हर करणार आहोत. मामा चौकापासून सावरकर चौक, फुल बाजार, त्यानंतर कादराबाद, सराफा मार्गे कादराबाद, तर पानवेस, त्यानंतर शहाबाजार, त्यानंतर मम्मादेवी, तिथून पुढं बाबासाहेबांचा पुतळा आणि त्यापुढे चमन आणि जुना कदीम जालन्याची जी इमारत आहे, पोलीस स्टेशन जुनी इमारत, त्या इमारतीपर्यंत आम्ही हा नेणार आहोत.
तर आता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काही आवाहन वगैरे करणार आहात का?
हा, पोलीस दल सक्षम आहे. आम्ही जनतेच्या सेवेकरता तत्पर आहोत. सर्व बाजूंनी पोलिसांची तयारी आहे. लोकांनी या सणाचा आनंद घ्यावा, त्यांनी उत्साहात हा सण साजरा करावा आणि पोलीस दल पूर्णपणे तयारीत आहे, सक्षम आहे. त्यांच्या आनंदात आम्ही सहभागी आहोत. परंतु सर्वांनी कायद्याचं पालन करावं. ध्वनी प्रदूषणाचे नियम असतील, वाद्याबाबतचे नियम असतील, मिरवणुकीच्या वेळेंबाबतचे नियम असतील, त्याचं तंतोतंत पालन करावं. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या दृष्टीने सर्व कायद्याचं पालन करून हा सण साजरा करावा असं मी जनतेला आवाहन करतोय. त्याचबरोबर जनतेने सामाजिक व धार्मिक सलोखा राखण्याकरता वेगवेगळे उपक्रम राबवावेत आणि असे सामाजिक सौहार्द बिघडेल अशा प्रकारची कुठलीही कृती गणेश मंडळांनी करू नये असं मी आवाहन करतो या निमित्ताने.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका सार्वजनिक गणेशोत्सव 2025 या समितीतर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अध्यक्ष सावता चक्रधर तरासे, उपाध्यक्ष विकास जयकिशोर जयस्वाल, सचिव संतोष निकम, कोषाध्यक्ष शेख कादर, सहसचिव अस्लम बेग, भंडारा व्यवस्थापक सचिन मेहरा, आरती व्यवस्थापक देवानंद तुबेकर, यजमान व्यवस्थापक हितेंद्र आगळे, मंडळाचे सदस्य फिरोज बेग, संपत पाखरे, मनोज गिरे, विनोद कुरील, अमृत जयस्वाल, अनिल वानखेडे, जलील खान, आफर बेग, रवी काटे, नामदेव मस्के, शिवाजी माळी, आतिक शेख, नितीन खिल्लारे, दीपक मंटे, राहुल लोखंडे, दत्त अकोले आणि संजय तिवारी.